Hallelujah, praise the Lord. आजचा संदेश आहे परमेश्वराचा मार्ग. अनुवादचं पुस्तक पाच हजार तेहतीस वचन. ज्या मार्गाविषयी तुमचा देव परमेश्वर याने तुम्हाला आज्ञा केली आहे त्याच मार्गाने तुम्ही चाला, म्हणजे तुम्ही जिवंत राहाल व तुमचे कल्याण होईल. परमेश्वराने आपल्या निवडलेल्या लोकांना मार्ग दाखवला आहे आणि आज्ञाही केली आहे की तुम्ही त्या मार्गाने चालावे, म्हणजे तुम्ही जिवंत राहाल व तुमचे कल्याण होईल. आम्ही परमेश्वराच्या मार्गात चालतो तर आम्ही अनंतकाळच्या जीवनात राहतो आणि आम्ही आशीर्वादित होतो. हग्गयाचं पुस्तक पहिला अध्याय पाच वचन. आता सेनाधीश परमेश्वर म्हणतो, तुम्ही आपल्या मार्गाकडं लक्ष पुरवा. परमेश्वर म्हणतो आम्ही आपल्या मार्गाकडे लक्ष दिले पाहिजे, कारण परमेश्वरने आम्हाला जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गापासून आम्ही भटकून जाऊ नये, म्हणून आम्ही आपल्या मार्गाकडे नीट लक्ष दिले पाहिजे. पहिले तीमथ्याला पाच अध्याय पंधरा वचन. कारण किती भकून सैतानाच्या मागे जाऊन चुकले आहे. पाऊल जो परमेश्वराचे दास म्हणतो, कारण कित्येक लोक भकून सैतानाच्या मागे जाऊन चुकले आहे. याने आज पुष्कळ लोक परमेश्वराचा मार्ग सोडून सैतानाच्या मार्गात जाऊन चुकले आहेत, कारण सैतान आम्हाला परमेश्वराच्या मार्गापासून दूर करतो व अनंतकाळचे जीवन प्राप्त करू देत नाही. तर अनेक प्रयत्न करून सैतान आम्हाला परमेश्वराच्या मार्गापासून दूर करतो, परंतु परमेश्वर म्हणतो आपल्या मार्गाकडे लक्ष दे. विलापगीत तिसरा अध्याय चाळीस वचन. चला आपण आपले मार्ग शोधू व तपासू आणि परमेश्वराकडे परत जाऊ. इस्रायल लोक जे परमेश्वराचे पवित्र प्रजा म्हणून होते, परमेश्वराने त्यांच्यासमोर अद्भुत असे काम केले होते व अद्भुत असे चमत्कार केले होते. ज्या इस्रायल लोकांना परमेश्वराने आज्ञा दिली व मार्ग दाखवला, ते इस्रायल लोक परमेश्वराच्या मार्गापासून भटकून चुकीच्या मार्गात चालू लागले. परंतु त्यांच्या जीवनात दुःख आले, परेशानी आल्या, परमेश्वराचा आशीर्वाद चालला गेला. तेव्हा इस्रायल लोकांनी पस्तावा केला व म्हटले, चला आपण आपला मार्ग शोधू व परमेश्वराच्या मार्गात परत जाऊ. आम्ही सुद्धा आज परमेश्वराच्या मार्गापासून भटकून सैतानाचा मार्ग जात असाल तर वापस फिरा आणि परमेश्वराच्या मार्गात चाला, कारण परमेश्वराच्या मार्गात अनंतकाळचे जीवन आहे. धन्यवाद करतो प्रभू. आजच्या वचनाच्या द्वारे पिता आम्हाला आशीर्वादित कर. प्रार्थना तुझे उपकार म्हणतो. प्रार्थना सामर्थ्य प्रभू येशूच्या नावात स्वीकार कर पिता. आमेन. Praise the Lord.